प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन निज धामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जय आजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन या दोन हजार पंचवीस सालामध्ये तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि हा संपूर्ण महाराष्ट्राने तीनशे पंच्याहत्तर साजरा करावा असं आमचं जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती देहू यांनी संपूर्ण महाराष्ट्राला ही हा साथ घातली. आणि गेली गेल्या बीजेपासून तर दोन हजार पंचवीस साल संपेपर्यंत ह्या दीड दोन वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात जगद्गुरु तुकोबारायांच्या विचाराची एक लाट जागी जागी झाली आणि हे महाराष्ट्रात भरपूर मोठे उत्सव झाले. पण या सर्वाची सांगता तुकाराम जगद्गुरूंचेही गुरु जुन्नर तालुक्यात ओतूरला आहेत आणि म्हणून मग जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि महाराष्ट्रातली सगळी संत संस्थानं गडकरी फडकरी सगळ्यांची इच्छा आहे की याची सांगता ही ओतूरला व्हावी, जगद्गुरूंच्याही गुरूंच्या गावी व्हावी आणि म्हणून याची सगळी आखणी रेखणी झाली. अठरा मे ते पंचवीस मे या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे भारताचं चित्त वेधून घेईल असा महामहोत्सव ओतूरला साजरा होत आहे आणि त्याची आज प्राथमिक मीटिंग आज संपन्न झाली. आज ओतूर गाव आणि पंचक्रोशीतली राजकीय, पारमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातली दिग्गज मंडळी आज योगायोगाने सगळी उपलब्ध झालेली आहे. सर्वांचं वारकरी संप्रदायाच्या वतीने मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम आणि आदरणीय तुळशीरामबाबा सरकटे, गंगारामबाबा डुमरे आणि गावातील सगळे कीर्तनकार सर्वांच्या वतीने सर्व परिसरातील भाविकांचं सर्वप्रथम स्वागत करतो, सर्वप्रथम पत्रकारांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की या उत्सवामध्ये जेवढे गाथ्यात अभंग तेवढे वाचक, पाच हजार वाचक, रोज कीर्तनाला पाचशे टाळकरी, रोज कीर्तनाला पंचवीस मृदंगवादक, कीर्तनाला पहिल्या दिवशी पंचवीस हजार लोक आणि पाचव्या दिवशीपासून एक लाख लोकांचं नियोजन संपन्न होत आहे. आणि चोवीस तारखेला बाबाजी चैतन्यांचा समाधी सोहळा आहे. या उत्सवात चार उत्सव असे आहेत की एकादशी येते एक, मुक्ताईचा समाधी सोहळा येतो दोन, चोखोबरायचा समाधी सोहळा येतो तीन आणि बाबाजी चैतन्यांचा समाधी सोहळा येतो चार. मग या निमित्ताने काल्याच्या दिवशी एक लाख लोकांना भाविकांना पुरणपोळीचं नैवेद्य ठेवलेलं आहे. चार ते सहा काकडा भजन राहील या उत्सवात. साडेसहा ते अकरा संगीत गाथा पारायण आहे, एका अभंगाला एक चाल या अंगाने ते चालणार आहे. अकरा ते साडेबारा सहा तालुक्यातली कीर्तनांची कीर्तनकारांच्या सेवा आहेत. एक दिवस जुन्नर तालुका आहे, एक दिवस आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्या कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार, जुन्नर तालुक्यातल्या सर्व कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार, शिरूर तालुक्यातल्या सर्व कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार, संगमनेर तालुक्यातल्या सर्व कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार, अकोला तालुक्यातल्या सर्व कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार, पारनेर तालुक्यातल्या सर्व कीर्तनकारातर्फे एक कीर्तनकार. सकाळची कीर्तने ही परिसरातल्या आठ तालुक्याची तर संध्याकाळची कीर्तनं महाराष्ट्रातली. अशा अंगाने हा उत्सव आहे.
दुपारी अकरा ते साडेबारा कीर्तन झाल्यानंतर साडेबाराला पन्नास गावांच्या जवळजवळ दीड ते दोन लाख भाकरी बसवलेल्या आहेत. ती पन्नास गावं भाकरी घेऊन येणार. बाकीचं आमटी प्रसाद आणि बाकीचं स्वीट हे सगळं इथं आपल्याला बनवायचं आहे. हे झाल्यानंतर साडेबारा ते तीन भोजन आणि विश्रांती, तीन ते चार हरिपाठे, चार ते सहा जगद्गुरू तुकोबारायांचं चरित्र आपल्याला ऐकायला भेटणार आणि साडेसहा ते साडेआठ महाराष्ट्रातील अभ्यासकांची कीर्तनं आहेत. आदरणीय चैतन्य महाराज दिगलूरकर आहेत, बंडातात्या कराडकर आहेत, केशव महाराज नामदास नामदेव महाराजाचे वंशज, शांतीब्रह्म एकनाथ महाराजाचे वंशज, योगीराज महाराज गोसावी नेवासा क्षेत्रातून, उद्धवजी महाराज मंडलिक आहेत, बापूसाहेब महाराज देहुकर देहुकर फडाचे मालक आहेत, जयवंत महाराज बोधले आहेत. अशी गोड गोड कीर्तनं आपल्याला या उत्सवात सायंकाळच्या सत्रात ऐकायला भेटणार. सायंकाळी साडेसहा ते साडेआठ कीर्तन संपल्यानंतर साडेआठ वाजता परत पन्नास गावांच्या दीड ते दोन लाख भाकरी येणार संपूर्ण या सहा तालुक्यातून. आणि संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रसिद्ध आमटी आहेत त्या सगळा आमटी महोत्सव ठेवलेला आहे. या उत्सवासाठी संपूर्ण महाराष्ट्रातले संस्थानांना आमंत्रित केलेलं आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, सर्व आमदार, सर्व खासदार जिल्ह्याचे या उत्सवाला शेवटचा उत्सव असल्यामुळं, सांगता समारंभ असल्यामुळं सगळी मंडळी या उत्सवाला भेट देण्यासाठी येणार आहेत. विशेष म्हणजे सतरा मेला जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका भंडारा डोंगरावरून हेलिकॉप्टरने जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज भंडारा डोंगर समितीची मंडळी आपल्या ओतूरला जुन्नर तालुक्यात तीनशे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा येणार आहेत आणि त्याची मोठी मिरवणूक होणार आहे. सतरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान तीनशे पंच्याहत्तर धर्मध्वजधारी, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर तुळशी घेतलेल्या महिला, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर कलश घेतलेल्या महिला, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर मृदंग, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर विनेकरी, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार, त्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर चोपदार, त्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाच्या व्यक्ती आणि मग मध्य रथ, रथाच्या मागे मोकळा समाज. अशी सतरा तारखेला तुकोबारायच्या पादुका इथं आल्यावर याची भव्य दिव्य मिरवणूक होणार आहे. आणि अठरा तारखेपासून संगीत पारायण आहे. मुक्कामाची सोय आहे, महिलांची मुक्कामाची स्वतंत्र सोय आहे, पुरुषांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, महिलांना स्वच्छतागृह स्वतंत्र आहेत, पुरुषांना स्वच्छतागृह स्वतंत्र आहेत. दोन वेळ महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण आहे, दोन वेळ चहा, दूध, कॉफी याची सोय आहे, एक वेळ नाश्त्याची सोय आहे, प्यायला फिल्टर पाणी, स्नानाला पाणी, हे सर्व सोय आहे. आणि याच्या धर्मध्वजारोहण सोहळा येत्या तीस तारखेला दुपारी सायंकाळी पाच ते सात या दरम्यान जुन्नर तालुका आणि आठ तालुक्यातल्या सगळ्या प्रतिनिधींना बोलवून महामहोत्सवात देहू संस्थान स्वतः येऊन महामहोत्सवात हा अक्षय तृतीयाच्या पर्वकाळावर हा धर्मध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे तीस तारखेला.
तीस एप्रिलला आणि धर्मध्वजारोहण सोहळा झाल्यानंतर मग मात्र सगळ्या तालुक्यात जाऊन याचा प्रचार प्रसार होईल. संपूर्ण महाराष्ट्राला सर्व कीर्तनकारांना, सर्व कीर्तनकाराच्या वतीने आणि जुन्नर तालुक्याच्या वतीने सर्व जुन्नर तालुक्यातली आज प्रति महत्त्वाची माणसं इथं आहेत, ओतूर ग्रामस्थ महत्त्वाचे आहेत. सर्वांना विनंती की सर्व महाराष्ट्राने ओतूरला जगद्गुरूंच्या गुरूंच्या दर्शनाला जरूर जरूर यावं. आपल्याला कुठेही सेवेत काही कमतरता पडणार नाही असे सर्व ग्रामस्थ टाळ्या वाजून या निर्णयाचं स्वागत करतील. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची, रामकृष्ण.